आणि Beed विधानसभा आणि Beed नगरपालिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आतापर्यंत जे जेवढी कामं झाली आहेत ते सगळे अजितदादांच्या नेतृत्वातच झालेली आहेत, हे नाकारता उमेदवारसुद्धा सापडला नाही तर त्यांनी दुसऱ्या प्रभागातून इथं उमेदवार आवक केला, असा आपण ज्याला म्हणतो उपरा उमेदवार दिलेला आहे. आणि तो उमेदवार देताना नेमकं माझ्या लक्षात नाही आलं की उमेदवारचे नेमके कोणते निकष त्यांनी लावले. हा उमेदवार एक तो उपरा आहे, दुसरी गोष्ट म्हणजे ह्या उमेदवार बांधवांना गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे.
नमस्कार, Coverage.comच्या या व्हिडिओमध्ये मी आनंद तुमचं स्वागत करतो. बीडमध्ये मी सध्या आहे. Beed नगर परिषदेची जी निवडणूक आहे ती अत्यंत या ठिकाणी चुरशीची पाहायला मिळते. मी सध्या वार्ड क्रमांक 13मध्ये आहे. या ठिकाणी वार्ड क्रमांक 13मधील ज्या दोन उमेदवार आहेत या ठिकाणी ज्या जयश्री विलास विधाते ताई देखील आहेत, त्याचबरोबर मीनाताई देखील आहेत. ताई, प्रचार देखील चालू आहे, मोठ्या प्रमाणात महिला देखील सोबत आहेत, काय सांगाल?
आता ही तशी प्रचाराची अंतिम फेरी म्हणता येईल. पंढरी हा नव्याने माझ्या प्रभागात सहभागी झालेला हा परिसर. बऱ्याच मूलभूत ज्या सुविधा असतात नगरपालिकेच्या त्यापासून उपेक्षित असलेला आहे. येथील रस्ते, नाल्या, स्वच्छता, लाईट या मूलभूत सुविधांबरोबरच प्रभाग क्रमांक 13मध्ये छोटी छोटी उद्यानं असो किंवा विविध जे सर्व धार्मिक स्थान असतात, मंदिर, मस्जिद, विहार याचा जीर्णोद्धार, त्याचबरोबर त्याच्यासाठी कुठे कंपाऊंड वॉलची गरज असते तर कंपाऊंड वॉल, कुठे जर जागा शिल्लक असेल तर हरितपट्ट्याखाली तिथे एखादी गार्डन निर्माण करणं. आमचं हनुमान मंदिर आहे धानोर रोडचं, ते अतिशय पुरातन आहे पण खूप पडझड झालेली आहे. त्याचा जीर्णोद्धार करून त्यामध्ये मागच्या बाजूला एक त्या परिसरातील नागरिकांना छोटे मोठे कार्यक्रम घेता यावे त्यासाठी एखादा आपण मंगल कार्यालय म्हणतो तशी एक छोटीशी इमारत बांधण्याचा विचार आहे. त्याचबरोबर त्याच मंदिराच्या परिसरात आता नव्याने एक बेलेश्वराची स्थापना केलेली आहे. त्या मंदिराची बांधणी असो किंवा पडझडीला आलेला तो सभामंडप दुरुस्त करून उर्वरित जागेमध्ये एक छोटंसं हरितपट्ट्याखाली मला उद्यान करायचं आहे. आमच्या महिला भगिनींसाठी ठिकठिकाणी परिसरामध्ये वॉकिंग ट्रॅक हवा आहे. त्याचबरोबर छोट्या मुलांना खेळण्यासाठी खेळाचं मैदान पण गरजेचं आहे. जे मुलं स्पर्धा परीक्षेची तयारी करतात किंवा वेगवेगळ्या परीक्षेला सामोरं जातात त्यांना प्रत्येकालाच घरात अभ्यासासाठी अनुकूल असं वातावरण नसतं. त्यांच्यासाठी एक नगरपालिका आणि सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून एखाद्याशी मोफत किंवा अगदी नाममात्र फीसवर मला अभ्यासिका सुरू करायची आहे. एक वाचाल तर वाचाल या म्हणीप्रमाणे आज वाचन संस्कृती कुठेतरी लोप पावत आहे आणि पुस्तकात हे ज्ञानाचं भंडार असतं आहे. त्यामुळे मला माझ्या परिसरामध्ये, माझ्या प्रभागात प्रत्येक परिसरात एक छोटे छोटे का होईना एक ग्रंथालयाची, वाचनालयाची निर्मिती करायची आहे. असं बऱ्याचशा संकल्पना मनामध्ये ठेवून आमच्या परिसरातील बहुसंख्य परिसर असा 18 पगड जाती जमातीचा गोर गरीब जनतेचा आहे, ज्यांची मोलमजुरी करून ते उपजीविका करत असतात किंवा सर्वसामान्य कुटुंबातील काही महिला आहेत की आजची वाढती महागाई, बेरोजगारी यामुळं कुटुंब प्रमुखाची आवकीवर त्या घराचा प्रपंच चालणं शक्य नसतं. तेव्हा अशा कुटुंबातील महिलांसाठी व्यावसायिक प्रशिक्षण केंद्र, तेही मोफत किंवा नाममात्र फीसमध्ये, त्याचबरोबर त्यांनी प्रशिक्षण घेऊन जे काही व्यवसायाचं प्रशिक्षण घेतलं आहे त्याच्या उभारणीसाठी सेवाभावी संस्था असो, शासनाच्या विविध योजना असो, जिल्हा उद्योग केंद्र, खादीग्राम उद्योग मंडळ, पंचायत समिती आणि त्याचबरोबर नागरी सहकारी बँका, सहकारी बँका, राष्ट्रीयकृत बँका अशा माध्यमातून त्यांना अर्थपुरवठा करून छोटे छोटे व्यवसाय उभारणी करणं आणि त्या महिलांना या व्यवसायाच्या माध्यमातून आर्थिक सक्षम बनवणं हाही माझ्या डोळ्यासमोरचा पुढील विजन आहे माझ्या विकासाचं किंवा तो संकल्प आहे. एकंदरीत जिथं जिथं असे ओपन स्पेस असतील त्या ठिकाणी आपण यापूर्वीही स्वखर्चानं ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी विसावा भेटावा म्हणून आपण आसन व्यवस्था केली, ज्याला आपण बेंच म्हणतो. भविष्यातही तसे ठिकठिकाणी बेंच ठेवायचा आपला विचार आहे. याशिवाय या परिसरातील नागरिकांच्या वेळोवेळी काय मागण्या आहेत, काय समस्या आहे त्या विचारात घेऊन किंवा नागरिकांच्या काही जर वेगळ्या संकल्पना असतात त्याही भविष्यात राबविण्याचा माझा असा मानस आहे.
माझा दुसरा एक प्रश्न ताई, या ठिकाणी बघायला गेलं तर तिरंगी लढत होती, कमळाकडून देखील या ठिकाणी उमेदवार आहे, गडीकडून तुम्ही आहेत आणि तुतारीकडून देखील एक उमेदवार आहे. तुमची जी तुम्हाला कोणत्या उमेदवाराचे पुढचे आव्हान वाटते, कमळाचे की तुतारीचे?
निवडणूक कधी एकतर्फी नसते, असं असतं तर आपण बिनविरोधच निवडून आलो असतो. पहिल्यांदाच Beed नगरपालिकेमध्ये तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते. भाजपनं अचानक एंट्री केलेली आहे. तशी तर चुरस ही दोन्ही राष्ट्रवादीमध्येच आहे. आणि आजपर्यंत माझ्या ज्या सहकारी भगिनी आहेत मीनाताई वाकचौरे, आता ह्या महिला आरक्षणातून निवडणूक लढत आहे, पण यांचे जे पतिराज आहे, जे आमचे बांधव आहेत भीमरावजी वाकचौरे, हे गेली 5 वर्ष या परिसराचं प्रतिनिधित्व करतात. त्यांच्याचबरोबर 2 टर्म मी ह्या परिसराचं प्रतिनिधित्व करत आहे. आम्ही विकासाचं मॉडेल घेऊन सर्वसामान्याच्या सेवा करणं धन्यता मानत असतो. त्यामुळे आजपर्यंत केलेलं काम आणि भविष्यात राहिलेला विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी आम्हा दोन्ही उमेदवारावर येथील मतदारांचा विश्वास आहे. तो विश्वास पाहता आलेले हे दोन्ही उमेदवार नवखे आहेत. एक उमेदवार तर आपल्याच बीडचं नेतृत्व करणारे आमदार साहेबांना, जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार चंद्र गटाचे नेते आहेत, त्यांच्यावर तर एवढी नामुष्की आली की त्यांना इथं आमच्या विरोधात उमेदवारसुद्धा सापडला नाही, तर त्यांनी दुसऱ्या प्रभागातून इथं उमेदवार आवक केला.
असा आपण ज्याला म्हणतो उपरा उमेदवार दिलेला आहे आणि तो उमेदवार देतानाही नेमकं माझ्या लक्षात नाही आलं की उमेदवारचे नेमके कोणते निकष त्यांनी लावले. हा उमेदवार एक तो उपरा आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ह्या उमेदवार बांधवांना गुन्हेगारीची पार्श्वभूमी आहे, त्याची अगदी कुंडलीच माझ्याजवळ आहे, ती पण मी आपल्या मतदार राजांपर्यंत पोहोचवणार आहे. येथील मतदार राजा हा जागरूक आहे, जाणता आहे, त्यांना माहीत आहे कामाचं कोण आहे, आपल्या ह्या परिसराची सूत्रे कुणाच्या हातात द्यायची आहेत. नगरसेवक म्हणजे त्या परिसराचा तो कुटुंब प्रमुख असतो, तेथील नागरिक सुविधा देणं हे त्याचं प्रथम कर्तव्य असतं, पण त्याचबरोबर त्या परिसरातील नागरिकांच्या सुखादुःखात आपलासा वाटणारा हा माणूस असतो. तेव्हा हा आपला विश्वासाचा माणूस, आपला हक्काचा माणूस ही जनता निवडणार आहे. विरोधकांनी नगरपालिकेच्या निवडणुकीला थोडंसं राजकीय, धार्मिक किंवा बळाचा वापर करून जे हे काही रणनीती आखलेली आहे, ही ती जागरूक मतदार जनता ही रणनीती नक्कीच हाकून पाडन. आणि हा माझा मतदार राजा आहे, याच्यावर मला पूर्ण विश्वास आहे की हा कोणत्याही आमिषाला किंवा धटिंग दादागिरीला बळी न पडता आपला माणूस हक्काचा असा कोण माणूस आहे, कोणाच्या हाताला धरून आपण आपलं सुख दुःख आणि अडचणी सांगू शकतो आणि तो माणूस आपला कुटुंबातील आहे ह्या भावनेतून आपल्या कामाला येतो. अशा आम्ही हे जे दोन उमेदवार आहे यांच्या पदरात आजवर जसं मतदान रूपी आशीर्वाद भरभरून टाकले आणि या परिसराचं प्रतिनिधित्व करायची आम्हाला संधी दिलेली आहे, अगदी त्याच विश्वासानं त्याच आशेवर याही वेळेस हा मतदार राजा आमच्या पदरात भरभरून मतदान रूपी दान टाकणार आहे आणि पुनश्च एकदा या परिसराचा लोकप्रतिनिधी म्हणून सेवा करण्याची संधी देणार आहे, याचा आम्हाला ठाम विश्वास आहे.
मी मीनाताईंकडे येतो. ताई, तुम्ही ही पहिलीच वेळ आहे निवडणूक लढण्याची, काय काय प्रतिक्रिया?
माझी पहिलीच निवडणुकीची वेळ आलेली आहे माझ्यावर आता. माझे मिस्टर 35 वर्ष झालं काम करतात ह्या वार्डामध्ये, त्यांचा मला पण अनुभव आहे. म्हणजे आता ही 6वी टर्न आहे त्यांची, म्हणजे 5 वेळेस ते आलेत आणि 6व्यांदा मी आहे.
बरोबर. हो.
तर मला त्यांचा अनुभव आहे, त्यांच्या अनुभवामधून मी शिकत आहे आणि इथून पुढे शिकणार आहे. आणि विधातीताई आणि मी आम्ही दोघी मिळून पुढचे काम आम्ही करू. जे काय असतील नागरिक सुविधा, नळ असो, नाली, रस्ते किंवा काही महिलांसाठी काही उद्योगधंदे असतील ते पण आम्ही काढू शकतो इथून पुढं.
बरोबर.
लहान मुलं सकाळी जे शाळेमध्ये जातात इंग्लिश स्कूलचे, ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत घरीच येत नाहीत. तर त्यांना माझाही विचार आहे की इथं ह्या परिसरामध्ये गार्डनाची व्यवस्था करायचं माझा असा विचार आहे. मी यांना पण बोलले की गार्डन वगैरे काहीतरी करूया आपण ह्या परिसरामध्ये, जे वार्ड आहे तिथं, जिथं येईन तिथं. तर त्या मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन वगैरे करायचं, रनिंगसाठी काहीतरी असं करण्याची आमची अपेक्षा आहे. आणि म्हणजे लेकरांची तब्येत तंदुरुस्त राहील. एवढे ते लेकरं हे होतात ना, वजं घेऊन जाते तर मला असं केविलसारखं वाटते की आईवडिलांनी सुद्धा त्या लेकरांकडे एक तास का होईना खेळू द्यावं. गार्डन मी नक्कीच बनवायला सांगन. माझ्या मिस्टरांचा चांगला मला पाठिंबा आहे, त्यांचा अनुभव पण आहे. ते माझी तळतळीची विनंती आहे, मी सांगून त्यांच्याकडून काम करून घेईन. आणि मी सुद्धा आता त्यांच्यासोबतच आहे. याच्या अगोदर पण मी त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, त्यांचा भरपूर अनुभव आहे. जेवढं माझ्याच्यानं होईल तेवढं मी नक्कीच करीन.
अजितदादांची सभा देखील झाली होती, अजितदादा आले, परंतु या ठिकाणी अजितदादा आल्यानंतर एक चर्चा आहे की अजितदादांनी साधी महिलांसाठी एक शौचालय सुद्धा बांधलं नाही, त्याबद्दल काय सांगाल?
अतिशय केविलवाणा हा प्रश्न बंधू. आता नेमकी तुम्ही विचारला कसं माझ्या लक्षात ना, अजितदादा हे कोणी व्यक्तिशः नाही, ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो आता सत्तास्थानी आहे त्याचे सर्वे सर्व आहेत. हे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आहे, अर्थ खातं त्यांच्याकडे आहे, Beed जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांच्याकडे आहे. या विधानसभेच्या कार्यकाळानंतरचा एक वर्षभर गेलं, या कार्यकाळात जो काही Beed शहरासाठी निधी उपलब्ध झाला आहे तो त्यांच्या माध्यमातून झालेला आहे, हे तर आपल्याला नाकारता येणार नाही. आणि गेली 10 वर्ष जी 2011 आणि 2016 दोन्हीही पंचवार्षिकमध्ये काही काळ सत्तेत होते, काही काळ विरोधात होते, पण अशाही काळामध्ये सातत्यानं Beed जिल्हा आणि Beed विधानसभा आणि Beed नगरपालिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आतापर्यंत जे जेवढी कामं झाली आहेत ते सगळे अजितदादांच्या नेतृत्वातच झालेली आहेत, हे नाकारता येत नाही. इथं स्टँडिंगचे आमदार असो, स्टँडिंगचे नगराध्यक्ष असो की आम्ही नगरसेवक असो, आम्ही ही जी कामं केलेली आहेत ते अजितदादाच्या माध्यमातून केले, हे नाकारता येत नाही. त्यामुळे अजितदादानं Beed शहरासाठी काय केलं हा प्रश्नच मुळात मूर्खपणाचा वाटतो मला तर.
आता बोलत असताना तुम्ही म्हणलात की जे पुढचे दोन उमेदवार आहेत त्यामध्ये काही जणांचं तुम्ही सांगितलं की त्यांची गुन्हेगारी प्रवृत्ती आहे, परंतु काल एका पत्रकार परिषदेमध्ये एका उमेदवाराने तर त्यांचं जे कॅरेक्टर पत्र आहे ते दाखवलेलं, ते तुमच्या आरोपामध्ये काय तथ्य आहे?
नाही, हा त्यांचा स्वतःला झाकण्याचा केविलवाना प्रयत्न होता आणि त्यांना झाकण्याचा प्रयत्न स्थानिक नेतृत्वाने आमदार साहेबांना केला. हे तर हे खूप दुर्दैवी आहे. एकतर या परिसरामध्ये उमेदवारी देतानाच त्यांच्याकडून फार त्यांच्या नामुष्कीची वेळ आली होती. त्यांना इथं आमच्या विरोधात उमेदवारच भेटत नव्हता, तेव्हा त्यांनी बाहेरून उमेदवार आयात केला. तो उमेदवार देताना तो केवळ त्यांना इथं बंधुप्रेम आडवा आलेला आहे, कारण की तो त्यांच्या छोट्या भावाचा जीवलग आहे, हा त्याचा कदाचित निकष आहे उमेदवारीचा. आणि ही उमेदवारी देताना त्यांना नेमका काय विसर पडला किंवा ही गोष्ट त्यांच्या लक्षातच नाही आली. इतर ठिकाणी मात्र गुन्हेगारी मुक्त Beed विधानसभा, गुन्हेगार मुक्त Beed शहर अशी वल्लग्ना करणारे आमचे आमदार साहेब इथं उमेदवारी देताना नेमकं चुकतातच कसं, मला हा प्रश्न पडतो. आणि मी जो तो बांधव आहे माझा उमेदवार समोरचा, तोही माझ्या परिसरातील आहे, म्हणजे अर्थात तो माझ्या कुटुंबातला आहे, तो माझा मतदार राजा आहे.
त्याच्यावर मी असे बिनबुडाचे आणि धोटान आरोप करलच कसे काय, कारण की निवडणुकाला जरी आपण सामोरं जात असलो तर काय खरं काय खोटं इथला मतदार राजा जाणतो आणि त्या बांधवाच्या गुन्हेगारी जगताची कुंडली माझ्याजवळ आहे आणि ती कुंडली मी लवकरच सर्वसाधारण मतदाराच्या हातात देणार आहे. हा आरोप खोडून काढताना किंवा समोर बसलेल्या मतदारांची दिशाभूल करताना नेमका असा कोणता कागद किंवा कोणती क्लीन चिट तो दाखवू इच्छित होता मला हे लक्षात आलं नाही. पण मतदार राजा जाणता आहे, मला त्यांचा डाटा मागते काय ताई तुम्ही आरोप लावतात, आम्हाला सत्यता दाखवा. त्याचप्रमाणे त्या उमेदवारालाही जर तुमच्यावर हे लावलेले आरोप असतील तर ते तुम्ही सिद्ध करा, हे आरोप आहे यात काही सत्यता नाही. त्यामुळे हा मतदार राजा जागरूक आहे, निर्णय घेणारा तो आहे, तो ठरवणार आहे की मतदान रूपी आशीर्वाद कुणाच्या पदरात टाकायचे आणि पुन्हा आपल्या या परिसराचं नेतृत्व, या परिसराचा एक कुटुंब प्रमुख म्हणून आपल्याला जवळचा असलेला लोकप्रतिनिधी निवडायचा आहे.
ताई, माझा दुसरा एक प्रश्न, आता शेवटचा प्रश्न आहे. आम्ही आल्यानंतर तुम्ही आम्ही बघितलं की तुम्ही डोअर टू डोअर प्रचार चालू आहे तुमचा, तर उमेदवारांच्या मनात नेमकं काय आहे? हे आपल्या मतदारांच्या.
मतदारांच्या मनात अतिशय चांगला प्रतिसाद आहे. आता योगायोगाने शेवटचा टप्पा आहे आमचा प्रचाराचा आणि ही जी पंढरी आहे याचं नावच पंढरी आहे. येथील प्रत्येक नागरिकात मी प्रत्यक्ष पांडुरंगाला पाहत असते आणि योगायोगाने या परिसरात मतदान फार अल्प आहे बरं का, 10% सुद्धा मतदान नाही की नव्याने विकसित झालेली ही वस्ती आहे. पण इथले हे जे सगळे नागरिक आहेत यांनी आपले इथं घरं बांधलेले आहेत, त्यामुळे हा नगरपालिकेचा टॅक्स ते भरतात, त्यामुळे त्यांना ह्या नागरी सुविधा देणं हे आमचं कर्तव्य असतं. ठीक आहे, आज ते आमचे मतदान आहे तर भविष्यात नक्की ते आमचे मतदार असतील, तेव्हा प्रत्येक नागरिकापर्यंत, मतदारपर्यंत नाही तर नागरिकापर्यंत आपल्या विकासाचं विजन घेऊन जाणं हा आपला मेन उद्देश असतो. तो उद्देश डोळ्यासमोर ठेवून अगदी आम्ही प्रत्येक दारादारातमध्ये जाऊन आवाज देऊन आम्ही आपल्या दारात मतदान मागायला आलेलो आहोत, असं आमचं विकासाचं एक विजन आहे. आजपर्यंत आमचं असं काम आहे आणि याचा लेखाजोखा मांडून जे काही आमचे प्रतिस्पर्धी उमेदवार आहे त्यांच्यासोबत आमचा तुलनात्मक अभ्यास व्हावा आणि मतदान रूपी दान आमच्या पदरात टाकावं यासाठीचा हा प्रश्न आहे. परीक्षा कोणतीही असो ही पूर्ण तयारीने करायची असते. प्रश्न ऑब्जेक्टिव्हचा आहे का दीर्घ उत्तरी आहे, तो किती मार्काचा आहे, त्यापेक्षा एक एक मार्क आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, त्याच्यावर आपली मेरिट ठरत असते. त्या उद्देशानं आम्ही प्रत्येक ठिकाणी डोर टू डोर जाऊन प्रचार केलेला आहे. जे मतदार आहेत ते आम्हाला मतदान करतात आणि ज्यांचं मतदान नाही त्यांनी ही निवडणूक स्वतःच्या खांद्यावर घेतलेली आहे. त्या आपल्या सगळ्या परिसरातील मतदार बांधवांना विनंती करतात की बाबा ह्या दोन्ही ताई आपल्याकडं एक विकासाचं मॉडेल घेऊन आलेलं आहे, यांना प्रदीर्घ असा अनुभव आहे, त्यांनी आतापर्यंत बरेच कामं केलेले आपल्याला ज्ञात आहेत आणि भविष्यात हे चांगले कामं करतील याचा आपला विश्वास आहे. त्यामुळे मतदान रूपी आशीर्वाद आपल्याला ह्या ताईंच्या पाठीशी उभा करायचे आहेत आणि पुनश्च यांना एकदा आपल्या परिसराचं नगरसेवक म्हणून सेवेची संधी द्या.
या ठिकाणी आता आमच्याशी बातचीत करत असताना तुम्ही ज्या सर्व गोष्टी सांगितल्या, परंतु एकीकडे बघायला गेलं तर असं होतं की नगरसेवक पदासाठी जी महिला उभा असते सर्व तिचा कारभार जो आहे तो पती पाहत असतो. या ठिकाणी हे असंच होईल काय वाटतं?
हे आपलं बोलणं अर्ध सत्य आहे, पूर्ण सत्य नाही आहे. माझा हा परिसर जाणतो. मी या परिसराचं गेली 2 टर्म प्रतिनिधित्व करते. महिला आरक्षणातून मला राजकारणाची संधी मिळाली 2011लाही आणि 2016लाही. ह्या दोन्हीही 10 वर्षात आणि बोनस 4 वर्षात माझ्या पतीनं साध्या आपलं रहिवासी प्रमाणपत्र असतो का त्याच्यावर सुद्धा कधी सही केली नाही. नगरपालिकेच्या सभागृहात तर सोडा, पण नगरसेवक जो कक्ष असतो त्यासुद्धा कधी प्रवेश केला नाही. माझ्या कामामध्ये त्यांनी मला पाठबळ दिलं, मार्गदर्शन केलं, पण कधीच लुडबुड केली नाही. ही सत्यता आहे, ही आपण नाकारू शकत नाही. आणि दुसरी गोष्ट, आता तुम्ही पुढचं म्हणतात तर माझ्यासोबत ज्या ह्या भगिनी आहेत तर यांचे पती आमचे बंधू भीमराव वाकचौरे, आम्ही गेली, मी स्वतः त्यांच्यासोबत 2 टर्म काम केलेलं आहे. त्यामुळं त्यांनी मला जे पाठबळ दिलं एक बहिणीला, ते नक्कीच आपल्या पत्नीला देतील. त्यांना ते सगळे स्वातंत्र्य आणि अधिकार मिळतील याचा मला पूर्ण विश्वास आहे, कारण सभागृहात आम्ही दोघी असणार आहे. त्यामुळे ही बाजू इतर ठिकाणी सत्य असेल, पण आमच्या प्रभाग क्रमांक 13च्या बाबतीत मात्र चुकीची आहे.
नक्कीच मंडळी, आपण ज्यांच्याशी संवाद साधला ते प्रभाग क्रमांक 13मधील ज्या घडीच्या उमेदवार होत्या, यामध्ये जयश्री विलास विधातेताई असतील, त्याचबरोबर मीनाताई भीमराव वाकचौरे देखील या दोन उमेदवारांसोबत संवाद साधलेला आहे. या ठिकाणी जे पुढचे कमळाचे असेल त्याचबरोबर तुतारीच्या उमेदवारांना या ठिकाणी त्यांनी एक आव्हान देखील दिलेलं आहे. त्याचबरोबर या उमेदवारांची पार्श्वभूमी देखील गुन्हेगार वृत्तीची असल्याचं देखील या ठिकाणी ताईंनी टीका केलेली आहे. नक्कीच या ठिकाणी घडीचे काटे फिरणार की तुतारी वाजणार की कमळ फुलणार हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Coverage.comमध्ये मी इथंच थांबतोय. धन्यवाद.